हिवाळ्यात जिम केल्यानंतर थंड पाण्याने आंघोळ करावी की गरम पाण्याने? 99% लोकांना असतो गैरसमज. तुम्ही हिवाळ्यात जिम नंतर आंघोळ करत असाल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय उपयुक्त ठरू शकतो. जिम नंतर योग्य पाण्याने आंघोळ केल्यास शरीराला अधिक फायदा होतो. बहुतांश लोकांना कोमट किंवा हलकं गरम पाण्याने आंघोळ करण्याची सवय असते, तर काही लोक थंड पाण्याने आंघोळ करतात. परंतु हिवाळ्यात जिम नंतर कोणत्या पाण्याने आंघोळ करणं फायदेशीर ठरतं, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव नितीन धुमाळ, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या 3 fitness या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्रमैत्रिणी, जर तुम्ही आपल्या मराठी चॅनलवरती पहिल्यांदा व्हिजिट केलं असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनाला जरूर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हिवाळ्यात फिटनेस टिकवण्यासाठी अनेक जण नियमितपणे जिमला जातात. मात्र जिम मधील कसरत संपल्यानंतर एक महत्वाचा प्रश्न अनेकांच्या मनात येतो, तो म्हणजे आंघोळ गरम पाण्याने करावी की थंड? चुकीची सवय शरीरावर विपरीत परिणाम करू शकते. त्यामुळे हिवाळ्यात जिम नंतर आंघोळ कोणत्या पाण्याने केल्यास आरोग्यासाठी फायदेशीर असते हे तुम्हाला माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे. जिम नंतर शरीरात काय बदल होतात? व्यायाम केल्यानंतर शरीराचे तापमान वाढते, घाम येतो आणि स्नायूंवर ताण पडतो. त्यामुळे जिम नंतर शरीराला योग्य प्रकारे थंड करणे आणि स्नायूंना आराम देणं महत्वाचं असतं. आंघोळ या प्रक्रियेत महत्वाची भूमिका बजावते. त्यामुळे कोणत्या पाण्याने आंघोळ केल्यास शरीरावरती काय परिणाम होतो समजून घेऊया. गरम पाण्याने आंघोळ करण्याचे फायदे. हिवाळ्यात जिम नंतर गरम पाण्याने आंघोळ केल्यास स्नायू सैल होतात आणि कडकपणा कमी होतो. स्नायूंमधील वेदना कमी होण्यास मदत होते. तसेच रक्ताभिसरण सुधारते आणि थंड हवामानामुळे होणारी अंगदुखी कमी होते. व्यायामानंतर शरीर खूप थकलं असेल तर गरम पाणी शरीराला आराम देण्याचं काम करतं. थंड पाण्याने आंघोळ कधी उपयुक्त? खूप जास्त घाम आला असेल किंवा शरीर फार गरम झालं असेल तर थंड पाण्याने आंघोळ केल्यास सूज आणि स्नायूंमधील जळजळ कमी होते. थंड पाणी शरीराला फ्रेश वाटण्यास मदत करतं. मात्र हिवाळ्यात अचानक थंड पाणी अंगावरती घेतल्यास सर्दी, खोकला किंवा अंगावर काटा येण्याची शक्यता वाढते.
कोमट पाणी का ठरते सर्वोत्तम उपाय? बहुतेक तज्ज्ञांच्या मते हिवाळ्यात जिम नंतर कोमट पाण्याने आंघोळ करणे सर्वात सुरक्षित आणि फायदेशीर ठरते. कोमट पाणी स्नायूंना आराम देते, शरीराचं तापमान हळूहळू संतुलित करत आणि आजारांचा धोका कमी करत. ना फार गरम ना फार थंड असल्यामुळे शरीरावर कोणताही अचानक ताण येत नाही. कोणती काळजी घ्यावी? जिम झाल्यानंतर लगेच अति थंड पाण्याने आंघोळ टाळावी. आधी शरीर थोडं स्थिर होऊ द्यावं. आजारी असाल, सर्दी खोकला असेल किंवा रक्तदाब, हृदयविकाराचा त्रास असेल तर थंड पाण्याने आंघोळ करणं टाळणंच योग्य. तर आजच्या व्हिडिओतून तुम्हाला माहिती पडलं असेलच की तुम्हाला कोणत्या पाण्याने आंघोळ करणं गरजेचं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओच्या माहितीसाठी आपल्या 3Fitness या मराठी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू आपण एका नवीन विषयावरती. आजच्या पुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.